नमस्कार माझ्याबरोबर आता ठाणे महानगरपालिकेतले एक डॅशिंग नगरसेवक आहे श्री एकनाथजी भोईर भोईर साहेबांचा सा, वाढदिवस आहे सर सर्वप्रथम वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा नेहमीप्रमाणे बाहेर जमघट लागलेला आहे नागरिक शुभेच्छा देण्यासाठी येत आहेत एवढी वर्ष सातत्याने एवढं प्रेम मिळवणं हे कसं काय शक्य होतं लोकांचा प्रेम आहे लोकांच्या प्रेम जे असतं ते असं कोणाला सांगून मिळत नाही त्याच्यासाठी आपलं काहीतरी कर्तृत्व लागतं दायित्व लागतं आणि गुरुवर्य धर्मवीर आनंदीगे साहेबांच्या आशीर्वादाने वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचा मार्गदर्शन आशीर्वादाने आणि आज एक माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाने आमचे माजी विभाग प्रमुख देवीदास साळके साहेब यांच्या मार्गदर्शनाने आज आम्ही काम करतो तेव्हापासून जे चाळीस वर्षापासून काम सुरू केलेलं आहे ते आजही चालू आहे आणि त्याचाच हे जे प्रचिती जी दिसते की त्या कामाची प्रचिती असते कारण लोकांना आपल्याकडे येतात त्यांचं काहीतरी काही ना काहीतरी काही गारणं घेऊन येत असतात गुरुवर धर्मवीर आनंदिके साहेबांनी आम्हाला शिकवलेला आहे आल्याला प्रत्येक माणूस हा आपल्याकडे आल्यानंतर तो जाताना हसत गेला पाहिजे जेणेकरून जेवढे का शक्य होईल ते काम आपल्या माध्यमातून त्यांचं झालं पाहिजे जे आपल्या अपेक्षेने आपल्याकडे येत असतात आणि तोच भावना आमच्या मनामध्ये असते एक्झॅक्टली exactly. अतिशय तळागळातून वरती आलेला शिवसैनिक असं वर्णन एकनाथ भोईरांचं करता येऊ शकतं म्हणजे धर्मवीर आनंद देखे साहेब असताना अगदी साहेबांनी टाकलेला प्रत्येक शब्द साहेबांचा प्रत्येक शब्द प्रमाण म्हणून या संपूर्ण भागामध्ये वागळे स्ट्रीट परिसरामध्ये शिवसेना मोठी करण्याचं काम हे त्याच्यामध्ये जर काही संविधा टाकल्या असतील तर त्या एकनाथ झोयलांचा त्याच्यामध्ये खूप मोठा वाटा आहे uh, सर सांगा uh, प्रचंड असा गेल्या दोन महिन्यांचा कालावधी तुमच्यासाठी खूप बिझी असतो होता लोकसभेची इलेक्शन होती इनफॅक्ट गेल्या साधारणपणे दोन वर्षांचा कालावधी हा तुमच्यासाठी खूप हेक्टिक राहिलेला आहे परत विधानसभेच्या निवडणुका येत आहेत नगरपालिकेच्या निवडणुका येत आहेत काय कशा पद्धतीने काम झालं होतं काय एक्सपिरियन्सेस होते तुमचे लोकसभेच्या निवडणुकीचे निवडणुकी म्हटल्यानंतर गेले पस्तीस वर्ष आम्ही या निवडणुका नियमितपणे सातत्याने लढत आलेलो हो। आहोत आणि आम्हाला त्याचं वेगळं काही वाटत नाहीये कारण आम्ही ग्राउंडला काम करणारे कार्यकर्ते आहेत सन्मानिय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी साहेब यांनी जो दोन वर्षापूर्वी तुम्ही आता दोन वर्षाचा उल्लेख केला दोन वर्षापूर्वी जो निर्णय घेतला शेवट बाळासाहेबांचे विचार गुरुवर्य धर्मवीर आंदी साहेबांना अभिप्रेत असलेले जे काही विचार ते बाळासाहेबांच्या विचाराने चाललेली शिवसेना आहे बरोबर आणि बाळासाहेबांनी जे रुजवलेले विचार आहेत गुरु धर्मवीर आनंद साहेबांनी दिलेली शिकवण आहे त्यांचे ते दोनों त्यांचे हो। करन, एक शिष्य आहे आणि त्यांनी दोन वर्षापूर्वी जो घेतलेला निर्णय आणि आम्ही सुद्धा त्यांच्या निर्णयाच्या बरोबर राहिलो कारण याचं कारण असं होतं जनसेवा ही ईश्वर सेवा आणि बाळासाहेबांना अभिप्रेत असलेली शिवसेना आज एकनाथ शिंदेसाहेबांचं आहे त्यामुळे आम्हाला काही वेगळं वाटत नाही सुद्धा आम्ही ज्या पद्धतीने कार, कारण आम्ही नियमितपणे कार्यकर्ता म्हणून काम करत आलेलो आहे आम्ही ग्राउंड लेवलला काम करत असताना आम्ही कार्यकर्ता म्हणून काम करतो त्यामुळे आम्हाला वेगळं आमच्यामध्ये वेगळंपणा काहीच वाटत नाही कारण जो काम आम्ही त्यावेळेला करत होतो तोच काम आम्ही आज करतोय आणि लोक आज तुम्ही काय लोक हुशार आहे लोकांना सर्वांना माहिती आहे कोण काम करतो कोण आपल्यासाठी उभा राहतो आपल्याला वेळ पडली प्रसंग पडला तर आपल्यासाठी कोण आपल्या वेळेला उभा राहतो मग वेळ ही फार महत्वाची असते बरोबर आणि कुठल्याही नागरिकाला जर वेळेला आपण उभा राहिलो ज्याला शक्य होईल ती मदत केली तर त्या वेळेला तो नागरिक नक्कीच आपल्या बरोबर असतो एक्झॅक्टली पण एक फक्त मला तुम्हाला असं विचारायचं आहे की गेली दोन वर्ष राजकीय धमधुमीचे राहिलेले आहेत ओके गेल्या दोन वर्षांमध्ये असे अनेक प्रसंग आहेत की त्या प्रसंगांचे तुम्ही साक्षीदार आहात अनेक ज्या राजकीय घडामोडी घडत होत्या या अतिशय उच्च लेवलच्या राजकीय घडामोडी घडत होत्या त्याच्यामध्ये इनर सर्कल मध्ये होतात हे सगळेचे अनुभव आहे ह्या अनुभवांमुळे तुम्हाला राजकीय वैयक्तिक दृष्ट्या किती स, आ, किती आणखी तुमचा अनुभव काय ह्या सगळ्याचा किती समृद्ध झाल्यासारखं वाटतंय नाही नाही मला त्या गोष्टीचा सांगितलं डे वनपासून पासून मला असं त्या गोष्टीचा काहीच वाटलं नाही कारण आम्ही एखाद्यावर श्रद्धा वाहिली वाहिली तर त्याला आम्ही सर्व काही मन तन धन अर्पण करत असतो गुरुवर्य धर्मवीर आनंदीकर साहेबांनंतर ठाण्यामध्ये था जर खरोखर कोणी शिवसेना सांभाळली असेल आणि ती शिवसेना माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी संभाळली आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा त्यांनी ज्या ज्या वेळेला आम्ही बघितलं ज्या ज्या वेळेला महाराष्ट्रावर संकट आलं त्या त्या वेळेला पहिला धावून जाणारा जर कोणी असेल शिवसैनिक तर ते एकनाथ साहेब होते आणि म्हणूनच एकनाथ साहेब आज जे चाललेले आहेत ते मी तुम्हाला काय सांगितलं बाळासाहेबांनी त्यावेळेला विचार दिलेले आहे ऐंशी टक्के समाजकारण वीस टक्के राजकारण आणि त्याचा धागा पकडून आज साहेब आज या महाराष्ट्रामध्ये काम करतात गुरुवारी धर्मवीर आनंद साहेबांचा आशीर्वाद त्यांच्या बरोबर आहे तर दिग दिगे साहेबांनी सुद्धा पछाडण्यासारखं के काम केलं आणि त्याच पद्धतीने आज साहेब सुद्धा पछाडण्यासारखे काम करतात तुम्ही बघितलं तर कोल्हापूर असो सांगली असो महाड असो ज्या ज्या वेळेला त्या ठिकाणी संकट आली मान्सूनचे संकट आली त्या त्यावेळेला साहेब उभे राहिले आणि आम्हाला सुद्धा त्या ठिकाणी कामाला लावलं आम्ही सुद्धा त्या ठिकाणी चिकळ उपसत होतो गेले पंधरा पंधरा दिवस या महाडमध्ये अक्षरशः चालायला रस्ते नव्हते ते सगळे रस्ते साफ करण्याचं काम हे आम्ही सगळं शिवसैनिकांनी केलं आमच्या बरोबर जी जी यंत्रणा पाहिजे ती यंत्रणा ओबी शिंदेसाहेबांनी केली आणि सांगलीची तीच परिस्थिती होती त्याचबरोबर कोल्हापूरची तीच परिस्थिती होती आणि अशा प्रकारे आता तुम्ही कोकणामध्ये ते मध्ये हे कोसळलं पाहिलं आपण त्या ठिकाणी सुद्धा तेवढा वर चढून त्या गडावर झाली त्यानंतर तिथे एक मुख्यमंत्री तुम्ही पाहिलं त्यांचा स्टाफ त्यांना सांगतो तिकडे जाऊ नका तरी पण त्यांच्या मनातली असणारी भावना लोकांबरोबर असलेला प्रेम आणि दिगेसाहेबांनी दिलेले संस्कार आणि बाळासाहेबांचा जो विचार हे त्यांच्या मनामध्ये होते म्हणून ते त्यांनी स्वतःच्या जीवाची पर्वा न करता त्या इशालवाडीच्या गडावर गेले हा आदर्श आमच्या समोर आहे आणि त्याबरोबर त्यामुळे आम्ही शिंदेसाहेबांबरोबर आहोत आम्ही योग्य माणसाबरोबर आहोत कारण ती शिवसेनाही त्याचबरोबर कारण नियती कोणाला ना सोडत नाहीये नियती बघते आज सुद्धा आपण आम्ही बघत असतो तर नियती ही चांगल्या माणसाबरोबर असते ज्यांनी चांगले कर्म केले त्याचे फळ त्यांना चांगले मिळतात एक्झॅक्टली exactly. विधानसभेच्या निवडणुका समोर येत आहेत महानगरपालिकेच्या निवडणुका समोर काय बघताय आम्हाला मी तुम्हाला सांगितलं निवडणुका गेल्या चाळीस पस्तीस चाळीस वर्ष आम्ही पाहतोय त्यामुळे निवडणुका या रोज आम्ही रोजच आमच्याकडे निवडणुकीचं काम चालू असतं आम्हाला वेगळं काहीच म्हणायची गरज नाही कारण आम्ही कार्यकर्ता म्हणून आजही काम करतोय आ ग्राउंड लेवलला आम्ही आज नगरसेवक जरी मी होतो आज माझी नगरसेवक आहे परंतु नगरसेवक असताना सुद्धा कधी आमच्या डोक्यात हवा गेली नाही किंवा आमचे मुख्यमंत्री मोदी सुद्धा आम्ही त्यांना पाहतोय आजही ते जनमानसामध्ये काम करतात त्यामुळे आमच्या डोक्यात ती हवा जर गेलेली नाही त्यामुळे आम्हाला निवडणुका वेगळ्या नाही आहेत निवडणुका या आमच्या रोज या शिवसेनेच्या शाखेच्या माध्यमातून रोजच निवडणुकीचं काम आम्ही समजतो होतोय आम्हाला कधीही अशी सुट्टी नसते तर आम्हीही सुट्टी कधी घेत नाही आमचे मुख्यमंत्री मोदय मध्यंतरी भाषणात बोलले का मोदीजींनी माननीय या भारताच्या पंतप्रधानांनी कधी सुट्टी घेतली नाही मी कधी सुट्टी घेतली नाही त्यामुळे आम्ही कार्यकर्ते म्हणून थोडं का होईना आम्हाला सुद्धा असं वाटतं का आमचा मुख्यमंत्री एवढे काम करतात या भारताचे पंतप्रधान एवढे काम करतात तर आम्ही थोडंसं काम का करू नये त्यामुळे निवडणुका आमच्यासाठी वेगळं काही नाही जे कोणासाठी वेगळे आहे की जे निवडणुकीपुरती येतात जशी पावसाळा आलं का बेडकं बाहेर येतात तशी बेडकं म्हणून निवडणुकीपुरती उमेदवारासाठी काम करण्यासाठी आलेले असतात ते भाडोत्री असतात आम्ही खरे शिवसैनिक आहोत त्यामुळे आम्ही नियमितपणे निवडणुका लढवण्याचं काम करतो एकनाथ भोयरांची महत्वाकांक्षा काय कुठली निवडणूक एकनाथ धोरण लढवणार पुढच्या दोन नाही माझी महत्वाकांक्षा काहीच नाही आहे कारण मी तुम्हाला मागेही सांगितलं तुम्ही मागेही माझ्याशी इंटरव्ह्यूमध्ये म्हटला होता मी परमेश्वराला एकच सांगतो का परमेश्वरा जे दिलंस ते सुख सुख समाधान आणि हे दे जे काही असेल मिळेल ते गुरुवर या धर्मवीर आनंदी गेसाहेबांचे बाळासाहेबांच्या आशीर्वादाने आणि मुख्यमंत्री साहेबांच्या मार्गदर्शनाने मला मिळणारच आहे ते माझं कोणीही हिरावून घेणार नाही त्यामुळे महत्वाकांक्षा म्हणून आम्ही कधी काम केलेलं नाही कधी करणार नाही जे काही आज आजही मी नगरसेवक म्हणून झालो त्यावेळेला मी काम जेव्हा सुरू केलं शिवसैनिक म्हणून मी कधीच विचार केला नव्हता की मी नगरसेवक बोले आज मी नगरसेवक बनलो मला महानगरपालिके सुद्धा स्थायी समिती सारख्या पदा पदावरही घेतलं म्हणजे त्या ठिकाणी मी सदस्य म्हणून काम करतो त्यामुळे जी काही मला आज पद मिळालेली आहे ती गुरुवर्य धर्मवीर आनंदीगे साहेब आणि वंदनीय बाळासाहेब ठाकरेंच्या साहेबांना मुळे आणि एकनाथ शिंदेसाहेबांच्या मार्गदर्शनाखाली मिळाले यापुढेही काय मिळणार असेल ते मिळणार आहे कारण अपेक्षा नाही मी तुम्हाला स्पष्ट सांगतो राजकारणात असताना आपण काम करत राहा काम केल्याने मिळतं हे सर्वांना माहिती आहे कारण परमेश्वर आपल्याबरोबर असतो त्यामुळं कोणी जरी डावलण्याचा प्रयत्न केला तर ते डावलू शकत नाही तर परमेश्वराची साथ असते आणि कर्म आपल्याबरोबर चांगले असले पाहिजे कर्मात कर्म जर चांगले असतील तर तुम्हाला न्याय हा नक्कीच मिळेल तर हे होते एकनाथ पुन्हा एकदा वाढदिवसाचा गोर गरिबासाठी तुम्ही पाहिला आहे बघा हे सगळं वाढदिवसाचाच आम्ही ज्येष्ठ नागरिकांना छत्री वाटप आहे अपंगांना धान्य वाटप आहे त्या ठिकाणी बरेचसे ठिकाणी आरोग्य कॅम्प ठेवलेले आहेत अशा त्या जे काही जनमान तुम्हाला मी सांग पहिलेच सांगते ऐंशी टक्के समाजकारण समाजासाठी काय जास्त जास्त करता येतो ते करायचं असतं आपलं तर खरं आयुष्यात एक वर्ष घटलेला असतो आपल्याला दुःख असतं वाढदिवस साजरा करणं एक वाढदिवस हा फक्त जनतेसाठी साजरा करायचा आहे तो आज पाहिलं पाऊस आज डोक्यावर आलेला आहे आज केरळमध्ये पाऊस सुरू झालाय महाराष्ट्रात केव्हाही पाऊस के आगमन होईल ज्येष्ठ नागरिकांना छत्री त्यांच्या डोक्यावर छत असणं हे गरज आहे आणि हे गुरुवर्ने आम्हाला धर्मवीर साहेबांनी शिकवलेलं आहे आज महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री साहेब त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम करतो आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन करत असतात असं काम करा तर लोकांना वाटलं पाहिजे खरोखर आपल्यासाठी काम एक्झॅक्टली exactly. तर कधी येईल ते माहिती नाही परंतु एकनाथ बोल ज्यावेळेस बोलायला लागतात त्यावेळेस शब्दांचा प्रचंड मोठा पाऊस पडायला लागतो आणि एक अमोघ अशा प्रकारचं वक्तृत्व त्यांच्यात आहे आणि हे जे आलेलं आहे हे सगळं अनुभवाचा सार आहे गेले पस्तीस चाळीस वर्ष हा माणूस समाजासाठी काम करतो आहे आणि आपण बघू शकतो की शाखेमध्ये ज्यावेळेस बघावं त्यावेळेस गर्दी असते आणि एकदा भयर आले की एक वेगळ्या प्रकारचा ऑरा इथे तयार होतो या माणसाला खूप मोठं राजकीय भवितव्य आहे आमच्याशी बोलतात त्याबद्दल धन्यवाद असते धन्यवाद